तीन आठवडे उलटूनही अंबड येथून अपहरण झालेली इकरा अमजद शेख मनियार या चिमुकलीचा शोध लागत नसल्याने उच्चस्तरीय चौकशी करावी या मागणीचे निवेदन समाज बांधवांच्या वतीने देण्यात आले. दरम्यान, अपहरणाच्या घटनेच्या निषेधार्थ दिनांक एकतीस जानेवारी रोजी अंबड शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले. दिनांक बारा जानेवारी रोजी अंबड येथील फैसलाबाद कॉलनीतील इकरा अमजद मन्यार या तीन वर्षीय चिमुकलीला दुपारी तीन ते चार वाजच्या सुमारास अज्ञाताकडून अपहरण करण्यात आले. सदर घटनेस आज एकोणावीस दिवस झाले तरी तरी पण आजपर्यंत सदर मुलीचा कोणत्याही प्रकारे शोध लावलेला नाही. या घटनेमुळे अंबड शहरातील पालकामध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. ही घटना अतिशय निंदनीय आहे. त्या चिमुकलीचा तात्काळ शोध लावावा यासाठी मूक मोर्चा हबीब हसन चौक, मरकज मस्जिद चौक, महाराष्ट्र द्वार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, तहसील कार्यालय दरम्यान काढण्यात आला. या प्रकरणाची चौकशी सीआयडी एस आय टी कडे वर्ग करण्यात यावी अशी मागणी आंदोलकांनी यावेळी केली.
लोगों को मालूम है कि अमजद साहब पर, उनकी बच्ची पर एक अन्याय हुआ है और अन्याय के लिए आज न्याय पाने के लिए हम तहसील में मोर्चा लेकर आए हैं और तहसीलदार को हम जो है निवेदन देने वाले हैं. और ये अन्याय सिर्फ बच्ची पर या अमजद साहब पर नहीं है, बल्कि ये अंबड़ पर भी एक अन्याय है, बल्कि महाराष्ट्र और भारत के सरजमीन पर ये अन्याय है. हम ये चाहते हैं कि ये बच्ची को किसी तरह भी हो तो वो जो है मिल जाए. इसके लिए महकमे पुलिस वो कोशिश कर रही है और अनथक कोशिश कर रही है, लेकिन हम ये चाहते हैं कि उसको बैठ जाना नहीं है, बल्कि उनके अंदर हम जागरण पैदा करना चाहते हैं. हम ये चाहते हैं कि उसके अंदर बेदारी हो और पूरी कोशिश के साथ वो बच्ची को उनके माँ बाप तक पहुंचाने का. इसके बाद पूरे जोर शोर के साथ महकमे पुलिस, जो उस पर हम शक नहीं कर सकते, वो पूरे जोर शोर के साथ वो काम
कसा मिळेल या भूमिकेतून सर्व पोलीस डिपार्टमेंटनं आणि अंबड शहरातल्या नागरिकांनी जी जी माहिती आपल्याला या मुलीबद्दल मिळत असेल ती माहिती पोलिसापर्यंत पोहोचण्याचं अंबडच्या नागरिकांनी करावं आणि पोलीस डिपार्टमेंटने यामध्ये गांभीर्यपूर्वक लढावं, एवढं म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण या त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने एकदम अलर्ट राहण्याची या ठिकाणी गरज आहे. पोलीस प्रशासनाला असं वाटतं की बाबा आमच्या विरोधात कोणी इथं बोलू शकत नाही. तुम्ही जे सहकार्य केलं त्याबद्दल जास्त तर समाधान नाही, पण पाहिजे तेवढं थोडंफार तुम्ही काम केलेलं आहे. एवढीच विनंती करतो डीवायएसपी साहेब की आपण आपल्याकडचा तपास या नसता सीआयडी कडे वर्ग करावा, एवढीच विनंती करतो. जय हिंद.
गोविंद सगळे अ, इकडं बघून जरा थोडीशी जरी ही चर्चा बंद झाली तर आपल्याला चांगलं बोलता येईल. मी सर्वप्रथम सर्व समाजाचे आभार मानतो की आपण आज रोजी कुठली जात पात न बघता सर्व एकत्र आले, याच्यात सर्वात मला आनंद वाटला.